नमस्कार मंडळी, तर बघून तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण आज बनवतोय खमंग असा ढोकळा. ढोकळा तर सर्वांनाच आवडतो, परंतु घरी करून खाण्याची जी मजा आहे ती दुकानात बसून खाण्यात काही मजा नाही. त्यामुळं आज आपण बनवतोय आमच्या पद्धतीने गावाकडील मस्त ताज्या ताज्या चक्कीतून काढलेल्या घरच्या पिठाचा ढोकळा. आता हे चण्याचं पीठ आहे, तुम्ही म्हणशाल पीठ कशाचं आहे सांगितलं नाही, तर चण्याचं पीठ घ्यायचे, त्याच्यात मीठ, हळद, साखर टाकायची आहे. पाणी घालून व्यवस्थित आपल्याला हे याच्यामध्ये गुठळं राहणार नाही असं मस्त फेटून घ्यायचं आहे. यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल देखील टाकायचं आहे. तेल घातल्यावर परत एकदा हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. नंतर अर्धी इनोची पावडर टाकायची आहे, याच्यावर थोडं पाणी टाकून घेणार आहे. मस्त परत एकदा हे आपल्याला हलवून घ्यायचे. याच्या अगोदर 10 मिनटं आपल्याला पीठ असंच झाकून ठेवायचे, मग ईनो पावडर टाकायची. ज्या ताटात ठेवायचे त्याला तेल लावून घ्यायचं, हे मिश्रण याच्यामध्ये वतायचं. कढई ठेवायची, कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं आता आम्ही इकडे, आणि याच्यावर डिश घालून जे मिश्रण आहे ते ताट याच्यावर झाकून 10-15 मिनटे ठेवायचं आहे. आता आपण याच्या पाण्याची तयारी करूया. पाणी बनवण्यासाठी आपण मोहरी, मिरच्या उभ्या कापून घेतल्या आहे, ताजा ताजा कढीपत्ता घातला आहे. छान तडतडून द्यायचे, थोड्या मिरच्या आपल्याला करपून द्यायचे, मग कसं सगळं आरक त्या पाण्यामध्ये उतरल. मस्त पाणी घालून घ्यायचे, पाण्यात परत एकदा साखर घालायची, थोडंसं आपल्याला मीठ घालायचे, छान मस्त उकळून घ्यायचे हे. आणि बघा आमच्या पद्धतीने तुम्ही एकदा असा गावरान ढोकळा करून बघा, एकदम खायला पण छान आणि बनवायला पण अगदी सोपा आहे. तर आपण बघूया आता आपला ढोकळा इकडं बनला आहे का. तर मस्तपैकी आपला ढोकळा इथं बनलेला आहे. तरीसुद्धा आपण एकदा सुरीच्या साहाय्याने चेक करून घेणार आहे, कारण की हे मिश्रण कच्चं राहता कामा नये यासाठी. तर तुम्ही बघू शकाल सुरीला काही चिटकलं नाही आपल्या. थंड झाल्यावर आपल्याला हे मस्त व्यवस्थित वडी काढून घ्यायची. बघा किती छान, जसं की केकच आहे आपला, केकसारखीच वडी आपली निघालेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत आपला ढोकळा शिजलाय. छान काप करून घ्यायचे असे मोठमोठाले उभाट, आणि बघा एकदम मस्त जाळीदार आणि एकदम मऊसूत झालेला आहे. आणि आपण जे पाणी बनवलं होतं ना गोड, ते याच्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि मस्त बाजारात मिळणारा ढोकळा घरच्या घरी आपल्या पद्धतीने बनवून तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारचा ढोकळा घरच्या घरी बनवून अवश्य.